My name is Adarsh Syed. एक घर असतं.
मोठ्याने बोल.
My name is Adarsh Syed. एक घर असतं. त्या घरात एक मालकीण बाई असते. त्या झोपले असते. एक एक दूधवाला येतं. एक एक मांजर येतं. त्या मांज त्या मांजर दूध घेतलं. त्या माणसात दूध घेतलं आणि त्या मांजराला एक उंदीर दिसलं आणि ना खूप मांजर उंदीरला खाऊन जातं आणि उंदीर गेलं, दूध बी गेलं.
हम्म, छान. क्लॅप.
Name Arvi My name Arvi Tushar Kade.
थांब.
मी इयत्ता पहिली शिकते. एक घर असतं. मालकीनबाई झोपेला असती आणि ना दूधवाला येतो. मांजर दूध घेते आणि ना पातेल्यात दूधवाला देतो दूध. मग ती घरात जाते किचनमध्ये दूध ठेवायला. मग अचानक तिला उंदीर मामा दिसतो. मग तिला उंदीर मामा खायचा असतो. तर दूध बी गेलं आणि उंदीर बी गेला. गोष्टीचे तात्पर्य.
हम्म. काय काय तात्पर्य सांग. हं? उंदराच्या मागे धावली की नाही ती? हम्म. मग त्यामुळे तिने काय केला? लोभ केला जास्त. उंदीर पण पाहिजे होता तिला आणि दूध पण पाहिजे होतं, हो की नाही? छान. हम्म.
My name is Gayatri Itiramko. एक घर अस एक घर असतं. त्या त्या घरामध्ये दूधवाला येतो. सकाळी सकाळी दूधवाला येतो. मग मालकीनबाई झोपेल असती. ती मांजर पातेलं घेऊन येती. त्या त्या दूधवाल्याकडून घेती. मग ती किचनमध्ये जाती. तिला किचनमध्ये उंदीर मामा भेटतो. मग तिनं तिनं ते दूध सांडून दिलं. उंदीर मामाला खायला चालली होती. उंदीर मामा गेला आणि दूध गेलं. गोष्टीचे तात्पर्य, कोणी आवरातपणा करू नये.
हम्म. छान. हम्म.
My name is मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, मांजरीची मांजरीची आणि उंदीर मामाची.
मोठ्याने बोल बाळा.
साक मालकीनबाई झोपली असते आणि मांजर किचनमध्ये गेली आणि दूध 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 घेती. तिला एक उंदीर मामा दिसतो. हं, तिला एक उंदीर मामा दिसला, दूध सांडून दिलं. उंदीरच्या मागं पाहायला लागली, दूध बी दिलं, उंदीर बी गेलं.
व्हेरी गुड, छान.
गोष्टीचं तात्पर्य, कधीच हळपणा करायचा नाही.
छान. सांग, तुझं नाव सांग.
माझं नाव आली.
हां, सांग, तू कोणती गोष्ट सांगणार आहेस? सांग की. माझ्या गोष्टीचे नाव मांजराची गंमत.
माझे गोष्टीचे नाव गमराट. एक मालकीण झोपली होती घरात. एक
मोठ्याने बोल, छान सांगते, मोठ्याने बोल.
एक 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 मांजर आली, दूध घेतली. दूधवाला आला, पण एक मूस आला, ते दूध पाडून टाकलं.
हम्म, छान. सांग.
माझ्या दुर्गेश लक्ष्मण. माझ्या गोष्टीचे नाव एक मांजर आणि एक उंदीर मामा. सखी. एक घर होतं, मालकीनबाई झोपेल होती आणि सकाळ सकाळी दूधवाला येत होता आणि मांजर आली दूध घ्यायला. दूध घेऊन गेली किचनमध्ये आणि किचनमध्ये तिला उंदीर मामा दिसला आणि ते दूध तिने फेकून दिलं आणि उंदीर मामाच्या मागे लागली आणि उंदीरही गेला, दूधही गेलं.
हम्म. गोष्टीतून काय शिकले तुम्ही मग? प्रत्येक गोष्ट आपल्याला पाय मिळेलच असे नाही, हो की नाही?
कधी हावरटपणा करायचा नाही.
जास्त हा हावरटपणा करायचा.
My name is Qureshi Naik. मी आता तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. एक मांजर होती. एक मांजर होती. ते
बोल बोल.
दूध घेतली.
हम्म.
उंदीर आला, त्यांच्या नादीत लागली. ते त्यांचं तिचा दूध पडला. त्याचं दूध पडला. ते उंदीर गेला.
उंदराच्या नादामुळे दूधही सांडलं आणि उंदीरही पळून गेला, हो की नाही? हम्म, छान.